नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अत्यंत वास्तव आणि अनेकदा वेदनादायी ठरणाऱ्या नात्याच्या पैलूंवर बोलणार आहोत. जेव्हा आपण प्रेम हा शब्द उच्चारतो तेव्हा मनात आपसुकच गोडवा, आपुलकी, आधार आणि अखंड विश्वास यांसारख्या भावना जागृत होतात. पण विचार करा, जर हेच प्रेम हळूहळू स्वार्थाच्या जाळ्याने झाकलं गेलं तर काय होईल? अनेक नात्यांची सुरुवात अगदी सुंदर होते, बोलण्यात गोडवा असतो, वागणं आकर्षक असतं, पण जसा जसा काळ पुढे जातो तशी तशी त्यामागील खरी भावना समोर येऊ लागते. खरं प्रेम तर निस्वार्थ असतं, त्यात देणं असतं, समजून घेणं असतं आणि तडजोड करण्याची तयारी असते. पण जेव्हा नात्यात स्वचा आवाज घुमू लागतो तेव्हा ते नातं आपल्याला थकवतं, जखमी करतं आणि आतून रिकामं करून टाकतं. कधी कधी आपण इतकं मनापासून प्रेम करतो की पार्टनरच्या चुकांसाठी आपण स्वतःलाच पटवून देतो की चालायचं, बदल होईल किंवा तो ती मला नक्कीच समजून घेतील. पण कालांतराने एक कटू सत्य लक्षात येतं, समोरची व्यक्ती आपल्याला नाही तर फक्त स्वतःलाच जपत आहे. त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या कृतींमध्ये, त्यांच्या प्रत्येक अपेक्षेत एकच गोष्ट सतत डोकावत राहते, माझं काय, माझं सुख, माझा फायदा. आणि मनात एकच प्रश्न निर्माण होतो की हे खरंच प्रेम आहे की फक्त एक स्वार्थी सोय आहे, ज्यात आपलं स्थान केवळ एक गरज म्हणून दिलं गेलंय. स्वार्थी प्रेमाचं वैशिष्ट्य हेच आहे की ते सुरुवातीला खूप सुंदर वाटतं, पण वेळ सरल्यावर ते नातं आपल्याला गुदमरून टाकतं. आपले सगळे प्रयत्न, आपली समजूत घालण्याची वृत्ती, आपल्या सगळ्या तडजोडी व्यर्थ ठरतात, कारण समोरचा व्यक्ती फक्त घेत राहतो, घेत राहतो आणि आपण फक्त देत राहतो. आपण भावनिक होऊन त्यांना आधार देतो, पण जेव्हा आपल्याला त्याची खरी गरज असते तेव्हा तो आधार देणारा कुठेच दिसत नाही. आजच्या या प्रवासात आपण स्वार्थी प्रेमाची ती दहा ठळक लक्षण बघणार आहोत, जी तुमच्या नात्यातील सत्याचा आरसा तुम्हाला दाखवतील. जर ही लक्षणं तुमच्या नात्यात दिसली तर समजून घ्या की वेळ आली आहे स्वतःकडे डोळे उघडून पाहण्याची, कारण खरं प्रेम कधीच एकाचं नसतं, ते दोघांचं असतं. आणि जर नात्यात दोघं नसून फक्त एकाचाच आवाज ऐकू येत असेल तर ते प्रेम नसून स्वार्थाचा खेळ आहे. स्वार्थी प्रेमाचं पहिलं आणि सर्वात मोठं लक्षण म्हणजे नात्यात असतानाही सतत फक्त स्वतःचाच विचार करणं, म्हणजे सतत आपलंच बघणं. अशी व्यक्ती नात्यात कधीच आपण म्हणून विचार करत नाही. त्यांच्या प्रत्येक वाक्यात, प्रत्येक निर्णयात मी हाच शब्द केंद्रस्थानी असतो. उदाहरणार्थ, तुम्ही खूप तणावाखाली असाल आणि ही गोष्ट पार्टनरला सांगितली तर त्यांची प्रतिक्रिया सहानुभूतीची नसेल. ते लगेच विषय स्वतःकडे वळवतील आणि म्हणतील, तुझा स्ट्रेस मलाही होतोय, तो विषय आता इथेच संपव, मी आधीच माझ्या कामामुळे वैतागलेलो किंवा वैतागलेली आहे. याचा अर्थ असा की तुमच्या समस्येचं निराकरण करण्यापेक्षा तुमच्या दुःखाचा त्यांच्या स्वतःच्या मूडवर आणि आनंदावर काय परिणाम होतो याची चिंता त्यांना जास्त असते. ते कधीच तुमच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाहीत, कारण त्यांच्यासाठी तुमच्या भावना, तुमचे दुःख दुय्यम असतात. स्वार्थी व्यक्तीला फक्त माझ्या गरजा, माझे मन आणि माझा आनंद इतकंच महत्त्वाचं वाटतं.
जेव्हा तुम्ही तुमच्या समस्या घेऊन त्यांच्याकडे जाता, तेव्हा काही मिनिटातच ते संभाषण पुन्हा आपल्यावर वळवतात. तू ठीक नाहीयेस, पण तुला माहीत आहे का मला आज किती त्रास झालाय, असं म्हणून तुमचं दुःख ते स्वतःच्या दुःखापेक्षा कमी महत्त्वाचं ठरवतात. स्वार्थी व्यक्तीसाठी नातं हे एकतर्फी आरशासारखं असतं, ज्यात त्यांना फक्त स्वतःचंच प्रतिबिंब दिसत राहतं. परिणामी नात्यात असलेल्या दुसऱ्या व्यक्तीला सतत एकटं आणि दुर्लक्षित वाटू लागतं. दुसरं महत्त्वपूर्ण लक्षण म्हणजे फायदा घेणे. स्वार्थी व्यक्ती प्रेमाच्या नावाखाली दुसऱ्या व्यक्तीला फक्त साधन म्हणून वापरते. त्यांच्यासाठी प्रेम ही एक भावनिक गुंतवणूक नसून एक व्यावसायिक सोय असते. ते तुम्हाला कधी पैसे, कधी वेळ, कधी फक्त सोबतीसाठी, तर कधी समाजात माझं नातं आहे हे दाखवण्यासाठी वापरतील. त्यांच्या गरजा पूर्ण होईपर्यंत ते तुमच्यावर प्रेम करतात. जसं तुमच्याकडे पैसा असेल, वेळ असेल किंवा तुम्ही त्यांच्या सोयीसाठी उपलब्ध असाल, तोपर्यंत ते नातं टिकवून ठेवतील. एकदा का त्यांचा स्वार्थ पूर्ण झाला की तुम्ही त्यांच्यासाठी निरुपयोगी ठरतात, की त्यांचं प्रेम लगेच कमी होतं. उदाहरणार्थ, जर त्यांना पैशांची गरज असेल तर ते तुमच्यावर खूप प्रेम करतील, तुमच्या सर्व गोष्टी मान्य करतील, पण एकदा कर्ज फिटलं की त्यांचा गोडवा लगेच कमी होतो. या फायदा घेण्याच्या वृत्तीत भावनिक गैरवापरही असतो. ते तुम्हाला भावनिक आधार देतात, पण फक्त तेव्हाच जेव्हा त्यांनाही बदल्यात काहीतरी फायदा मिळणार असतो. अशा नात्यात तुम्ही पार्टनर नसता, तर त्यांच्या सोयीसाठी वापरलं जाणारं एक साधन असता. स्वार्थी प्रेमात तिसरं आणि सर्वात त्रासदायक लक्षण म्हणजे तडजोड न करणे. नातं दोन लोकांचं असतं आणि ते यशस्वी होण्यासाठी दोघांनाही कधीतरी झुकावं लागतं, म्हणजेच तडजोड करावी लागते. पण स्वार्थी व्यक्ती नेहमी सगळं माझ्या मर्जीप्रमाणेच हवं या हट्टी वृत्तीने वागते. डिनरला कुठे जायचं, सिनेमा कोणता बघायचा, सुट्टीवर कुठे जायचं, प्रत्येक गोष्टीत त्यांचीच इच्छा अंतिम असते. तुम्ही तुमच्या आवडी, तुमच्या सोयी सुचवल्या तरी त्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं जातं आणि जर तुम्ही त्यांच्या मर्जीविरुद्ध काही करण्याचा प्रयत्न केला तर ते लगेच रागवणं, रुसणं किंवा भावनिक ब्लॅकमेलिंग करायला सुरुवात करतात. त्यांच्यासाठी तडजोड म्हणजे समोरच्या व्यक्तीने त्यांच्या इच्छेपुढे मान झुकवणं. ते नात्यात कधीच फिफ्टी फिफ्टी पर्सेंट प्रयत्न करत नाहीत. ते नेहमी हंड्रेड पर्सेंट स्वतःचं बघतात आणि तुमच्याकडून हंड्रेड पर्सेंट समर्पण अपेक्षित ठेवतात. यामुळे समोरच्या व्यक्तीला सतत दडपल्यासारखं वाटतं आणि नात्यात त्यांची कोणतीच किंमत नाही असं वाटायला लागतं. कारण या नात्यात फक्त एकच राजा किंवा राणी असते आणि ती म्हणजे स्वार्थी व्यक्ती स्वतः. चौथं लक्षण म्हणजे प्रेम फक्त शब्दांपुरतं ठेवणं. स्वार्थी व्यक्ती तोंडाने खूप गोड बोलतात, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो किंवा करते असं ते वारंवार सांगतात, पण त्यांच्या कृतीतून कधीच प्रेम दिसत नाही. खरं प्रेम बोलण्यात नसतं, ते छोट्या छोट्या कृतीतून, काळजी घेण्यातून आणि वेळ देण्यातून व्यक्त होतं.
स्वार्थी पार्टनर तुम्हाला I love you म्हणेल, पण जेव्हा तुम्हाला त्यांची खऱ्या अर्थाने गरज असेल तेव्हा ते तुमच्यासोबत नसतील. उदाहरणार्थ, तुम्ही आजारी असाल तर ते फक्त फोनवर काळजी घे म्हणतील, पण तुमच्यासाठी जेवण बनवणं किंवा औषध आणून देणं अशा कोणत्याही साध्या कामात ते मदत करणार नाहीत. त्यांच्यासाठी शब्दांचा वापर हा केवळ एक दिखावा असतो, ज्यामुळे तुम्ही त्यांच्यासोबत नात्यात बांधून राहा. प्रेम कृतीतून न दाखवता फक्त शब्दात ठेवणं हे सिद्ध करतं की त्यांच्यासाठी तुम्ही फक्त एक भावनिक आधार आहात, एक गरज आहात, ज्यावर ते हवं तेव्हा शब्दांनी फुंकर मारू शकतात, पण त्यासाठी कोणताही वैयक्तिक प्रयत्न करायची त्यांची तयारी नसते. पाचवं लक्षण म्हणजे समोरच्याचा वेळ न मानणे आणि नेहमी स्वतःलाच प्रायोरिटी देणे. स्वार्थी व्यक्ती स्वतःच्या वेळपत्रकाला, स्वतःच्या कामांना स्वतःच्या जबाबदाऱ्यांपेक्षा जास्त महत्त्व देतात, पण तुमच्या वेळेची कदर करत नाहीत. उदाहरणार्थ, ते तुम्हाला कधीही कोणत्याही वेळी त्यांच्या सोयीनुसार भेटायला बोलवतील. जर तुम्ही त्यावेळी कामात असाल किंवा तुमच्याकडे काही महत्त्वाची मीटिंग असेल तर त्यांना त्याची पर्वा नसते. उलट ते तुमच्यावर रागवतील, माझ्यासाठी तुझ्याकडे वेळ नाही का, अशा गोष्टी बोलून तुम्हाला दोषी ठरवतील. ते तुमच्या वेळेची, तुमच्या जबाबदाऱ्यांची, तुमच्या कामाची किंमत शून्य मानतात. जर तुम्ही त्यांना वेळेवर कॉल केला नाही किंवा उशीर केला तर ते लगेच नाराज होतील. पण जर त्यांनी स्वतःहून तुम्हाला दिलेला वेळ पाळला नाही तर त्यांच्याकडे नेहमी काहीतरी कारण असेल आणि तुम्ही ते मान्य करावं अशी त्यांची अपेक्षा असते. नात्यात वेळ देणं हे महत्त्वाचं आहे, पण त्या वेळेचा आदर करणं, समोरच्याच्या उपलब्धतेचा विचार करणं हे खरं प्रेम असतं, जे स्वार्थी व्यक्तीमध्ये नसतं. सहावं लक्षण आहे सहानुभूती नसणे. सहानुभूती म्हणजे दुसऱ्या व्यक्तीच्या जागी स्वतःला ठेवून तिच्या भावना, दुःख, ताण समजून घेण्याची क्षमता. पण स्वार्थी व्यक्तीत ही क्षमताच नसते. जेव्हा तुम्ही दुःखी असता, ताण तणावात असता किंवा तुम्हाला आयुष्यात काही समस्या भेडसावत असतात, तेव्हा स्वार्थी पार्टनर तुमच्या दुःखाला गांभीर्याने घेत नाही. त्यांचं वागणं असं असतं की तुला काय झालंय याने मला काही फरक पडत नाही. उलट ते तुमच्या समस्यांना तुच्छ लेखतील. अरे, इतक्या साध्या गोष्टीवर का रडतोय किंवा रडतीयेस असं म्हणून ते तुमच्या भावनांची खिल्ली उडवतील. त्यांच्यासाठी जगातील सर्वात मोठी समस्या त्यांची असते आणि तुमची समस्या नेहमीच लहान असते. सहानुभूती नसेल तर नातं फक्त एक व्यवहार बनून राहतं. तुम्ही तुमच्या मनातील गोष्टी, भीती किंवा भविष्याच्या चिंता त्यांना सांगू शकत नाहीत, कारण तुम्हाला माहिती आहे की त्यांना त्यांची पर्वा नाही. सहानुभूती नसेल तर भावनिक आधार मिळत नाही आणि नात्यातील भावनिक जवळीक हळूहळू संपून जाते. सातवं लक्षण म्हणजे फक्त स्वतःच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं. स्वार्थी व्यक्ती जेव्हा तुमच्यासोबत बोलतात तेव्हा ते संभाषण नेहमी त्यांच्या आजूबाजूलाच फिरवत राहतात. ते फक्त स्वतःचं बोलणं, स्वतःचे किस्से, स्वतःच्या लहान सहान अचिव्हमेंट्स, स्वतःच्या समस्या आणि स्वतःच्या आवडीनिवडी यावरच भर देतात.
तुम्ही त्यांना काही सांगायला सुरुवात केली तरी ते तुम्हाला मध्येच थांबवतील आणि लगेच विषय स्वतःकडे वळवतील. ते तुम्हाला ऐकून घेत नाहीत, ते फक्त त्यांच्या बोलण्याची पाळी येण्याची वाट बघत असतात. मी आज हे केलं, मी आज इथे गेलो, माझ्या बॉसने माझं कौतुक केलं, माझ्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स आहेत. पण या सगळ्या प्रक्रियेत तुमच्या आयुष्यात काय चाललंय, तुम्ही आज कसे आहात हे विचारण्याची किंवा जाणून घेण्याची त्यांना इच्छा नसते. यामुळे दुसऱ्या व्यक्तीला त्यांच्या नात्यात फक्त एक लिस्नर बनून राहावं लागतं, ज्याचं स्वतःचं काही मत, काही कथा किंवा काही अनुभव महत्त्वाचे नसतात. आठवं आणि सर्वात धोकादायक लक्षण म्हणजे मन वळवणं किंवा मॅनिप्युलेशन. स्वार्थी व्यक्ती आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी किंवा आपल्या इच्छेप्रमाणे समोरच्या व्यक्तीला वागवण्यासाठी त्यांच्या भावनांचा गैरवापर करतात. यासाठी ते अनेकदा गिल्ट दाखवतात किंवा भावनिक ब्लॅकमेलिंगचा वापर करतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही त्यांच्या मागणीला नाही म्हटलं तर ते लगेच रडण्याचं नाटक करतील. जर तू माझ्यावर खरं प्रेम करत असशील तर हे करशील असं म्हणतील किंवा थेट धमकी देतील, जर तू हे नाही केलंस तर मी तुझ्यासोबत संबंध तोडेन, स्वतःला त्रास करून घेईन. यामुळे समोरची व्यक्ती दबावाखाली येऊन ते काम करते, जरी तिची इच्छा नसली तरी. अशा प्रकारे स्वार्थी व्यक्ती तुमच्यावर भावनिक नियंत्रण ठेवतात आणि तुम्हाला त्यांची कठपुतली बनवतात. या मन वळवण्याच्या खेळात समोरच्या व्यक्तीला सतत वाटत राहतं की आपल्यामुळे काहीतरी चूक होत आहे, आपण त्यांना पुरेसं प्रेम देत नाहीये आणि यामुळे ते स्वतःलाच दोष देत राहतात. नवं लक्षण म्हणजे नात्यात असूनही स्वातंत्र्य न देणे. स्वार्थी पार्टनरला असं वाटतं की एकदा नातं जोडलं की दुसऱ्या व्यक्तीवर आपला पूर्ण हक्क आला आहे. त्यामुळे ते समोरच्या व्यक्तीला तिचा वैयक्तिक वेळ, तिचे मित्र, तिच्या आवडी किंवा तिच्या छंदांना महत्त्व देत नाहीत. त्यांना प्रत्येक वेळी फक्त तुम्ही त्यांच्यासोबत असावे असं वाटतं. ते तुमच्या मित्रांना भेटण्यास विरोध करतील, तुमच्या ऑफिसच्या वेळेवरही शंका घेतील किंवा तुमच्या आवडीच्या गोष्टींवर टीका करतील. तू फक्त माझ्यासाठी आहेस या मानसिकतेतून ते तुम्हाला चौकटीत बंदिस्त करण्याचा प्रयत्न करतात. यामागे अनेकदा इन्सिक्युरिटी असली तरी मूळ कारण स्वार्थच असतो. कारण त्यांना असं वाटतं की जर तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं तर तुम्ही त्यांच्या नियंत्रणातून बाहेर जाल. यामुळे नात्यातील व्यक्तीला श्वास घेणंही कठीण होतं आणि तिचं वैयक्तिक आयुष्य पूर्णपणे संपून जातं. आणि शेवटचं पण अत्यंत महत्त्वाचं लक्षण म्हणजे तुम्हाला गृहीत धरणे. स्वार्थी व्यक्तीला हे पक्कं माहीत असतं की तू आहेसच माझ्यासाठी, त्यामुळे ते तुमच्यासाठी कोणतेही एफर्ट करत नाहीत. नात्याची सुरुवात करताना ते खूप प्रयत्न करतील, पण एकदा नातं पक्कं झालं की ते ते सोडून देतात. ते तुम्हाला सरप्राईज देणं, तुमचं कौतुक करणं किंवा तुमच्याबद्दल प्रेम व्यक्त करणं टाळतात. त्यांना असं वाटतं की तुम्ही कुठेही जाणार नाहीत, तुम्ही नेहमी त्यांच्यासोबत राहाल, मग प्रयत्न कशाला करायचा? तुमचा वाढदिवस, तुमचा मोठा विजय किंवा तुमच्या आयुष्यातील कोणताही महत्त्वाचा क्षण ते विसरून जातील किंवा त्याला महत्त्व देणार नाहीत, कारण त्यांच्या मनात तुमच्याबद्दल आदर आणि काळजीची भावना कमी झालेली असते.
गृहीत धरण्याच्या या वृत्तीमुळे नातं निर्जीव आणि यांत्रिक बनून जातं आणि नात्यातील दुसऱ्या व्यक्तीला नेहमी वाटत राहतं की आता या नात्यात आपली किंमत राहिली नाही. मित्रांनो, आज आपण स्वार्थी प्रेमाची ती दहा धोकादायक लक्षण पाहिली. ही लक्षण ओळखणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच त्याहून महत्त्वाचं आहे स्वतःच्या आत्मसन्मानाचं रक्षण करणं. जर तुमच्या नात्यात सतत फक्त एकच व्यक्ती घेत असेल आणि तुम्ही फक्त देत असाल तर तो नातं नसून एक भावनिक व्यवहार बनला आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही लगेच नातं तोडावं, पण याचा अर्थ नक्कीच हा आहे की तुम्ही थांबावं, विचार करावा आणि बोलणी करावी. नात्यात तुम्ही एकटे नाही आहात, तुमच्या भावनांचीही किंमत आहे. खरं प्रेम समर्पण आणि समान आदर मागतं, स्वार्थ नाही. जर तुमच्या नात्यात ही लक्षण वारंवार दिसत असतील तर आता वेळ आली आहे सत्य स्वीकारण्याची आणि स्वतःसाठी उभे राहण्याची. तुमच्या आयुष्यातील शांतता, आनंद आणि आत्मसन्मान कोणत्याही स्वार्थी नात्यापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. स्वतःला विचारा, या नात्यात मी आनंदी आहे की फक्त तडजोड करत आहे? आठवण ठेवा, तुम्ही चांगल्या आणि निस्वार्थ प्रेमासाठी पात्र आहात. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.